मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आज नितीन शिंदे आज आपल्यासोबत आहेत. सर, या ठिकाणी दिव्यांगासाठी एक उल्लेखनीय काम करून आपण आपलं नाव महाराष्ट्रामध्ये अगदी कमी कालावधीमध्ये केलेलं आहे.
सर्वप्रथम न्यूज महाराष्ट्र वन यांचे श्री श्री खांडेकर साहेब यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज पुण्यामध्ये आहेत ते आणि पुण्यामध्ये येऊन त्यांनी मधुताराच्या कार्याची जी दखल घेतली आहे आणि त्यांच्या न्यूज चॅनलवरती जे मला आमंत्रित केलेले आहे त्याच्यासाठी मी त्यांच्या मनापासून अभिनंदन आणि आभार तर व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे आझाद रिक्षा चालक संघटनेचे शफीकभाई पटेल की ज्यांनी माझी माहिती त्यांना सांगितली आणि त्यांच्यामुळं आज मी तुमच्यासमोर येतो आहे ह्या न्यूज महाराष्ट्र वनच्या माध्यमातून. तर न्यूज महाराष्ट्र वनच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक मी नमस्कार करतो आणि मधुतारा दिव्यांग सेवा.
नितीनजी, या ठिकाणी आपलं काम महाराष्ट्रभर आहे. अगदी तीन वर्षामध्येच मधुतारा फाउंडेशन हे नाव या ठिकाणी प्रत्येक दिव्यांगाच्या हृदयामध्ये आपण कोरलेलं आहे. तर कसं शक्य केलेलं आहे? कारण या ठिकाणी घर चालवणं म्हणजे या ठिकाणी शंभर अडचणी येतात, अनंत अडचणी येतात, पण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गरजू दिव्यांगापर्यंत जाणे, त्यांच्या समस्येवर काम करणं हे जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही, ते आपण करून दाखवले.
कसं असतं सर की जीवन जगत असताना जीवनामध्ये आपण काय करावं हे कुठेतरी त्या परमेश्वराने नियोजित केलेलं असतं. अखंड चौतीस वर्ष रिक्षा चालवत असताना आज मी आजही मी रिक्षा चालवतो.
अरे वा,
चौतीस वर्ष रिक्षा चालवत असताना लेकरं लहानाची मोठी झाली, वेल सेटल झाली, कॉर्पोरेटमध्ये आहेत आणि कुठंतरी आता असं वाटलं की नाही की आता छान असं सगळं काही झालेलं आहे, तिथून कुठून तरी एक फोन यावा आणि मी तिथं जावा आणि ती मदत करावी आणि त्या माध्यमातून मधुताराचा जन्म व्हावा. आणि आज या मधुताराचं बघता बघता तीन वर्षामध्ये अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेली संस्था जी आहे हे माझ्या पदाधिकाऱ्यामुळं आहे. कारण की माझे पदाधिकारी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मधुतारा फाउंडेशनचं हे काम करतात, तालुका वाईज, जिल्हा वाईज, वाड्या वस्त्या. तर मधुतारा फाउंडेशन ज्यांना मदत करतं तेच पदाधिकारी बनतात आणि दुसऱ्यांची मदत करतात सर.
बरं साहेब, आपण रिक्षा चालक आहे, पण एक रिक्षा चालकाच्या मनामध्ये या ठिकाणी दिव्यांगासाठी काम कर करता यावं हे आपण काम करत आहोत, पण कशी संकल्पना आपला सुचली?
हो
कारण रिक्षा चालक म्हटलं दिवसभर काम करणं आणि आपली रोजीरोटी भागवणे याच्या पलीकडे रिक्षा चालक जात नाही. पण आज नितीन शिंदे यांच्याकडे पाहून हजारो हात मदतीचे पुढे येतील असं तुमचं काम आहे. काय संकल्पना आहे, कशी आपला ही मधुतारा दिव्यांगासाठी जी आपण फाउंडेशन ओपन केलेलं आहे महाराष्ट्र राज्यासाठी, ही संकल्पना कशी सुचली आणि आपलं कसं काम आहे?
सर, थोडक्यामध्ये सांगतो कारण सांगत बसलो तर वेळ खूप जाईल. मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन तीन वर्षापूर्वी स्थापन झालेली संस्था आहे.
रिक्षा चालवत असताना कोरोनाचा काळ संपल्यानंतर अचानक मला फोन आला मुंबईवरून, माझे गुरुवर्य आदरणीय धनंजय पवारसाहेब यांचा, आणि त्यांनी सांगितलं की पुण्याच्या डेक्कनच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एक महिला आहे जे तिथं आजारी आहे आणि तिच्यावरती उपचार होत नाही आहे. तर ते जे रुग्णालय आहे ते रुग्णालय धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत असलेलं रुग्णालय आहे आणि त्याच्यामध्ये गोरगरिबांना वीस टक्के खाटा ह्या रिकाम्या असाव्यात असा आदेश आहे. कारण की ज्यावेळेस हे रुग्णालय ज्यावेळेस बांधले जातात, तयार होतात, कॉर्पोरेट तयार होतं त्यांचं, त्यावेळेस त्यांच्याकडून धर्मादाय आयुक्तांच्या अंतर्गत एक लेखी करार असतो की तुमच्याकडून फक्त एक रुपया वर्षाला घेतला जातो, पण ते एक रुपयाच्या बदल्यामध्ये वीस टक्के खाटा ज्या आहेत ह्या गोरगरिबांसाठी राखीव ठेवल्या जा जाव्यात म्हणून. तर त्याच्यासाठी आर्थिक दुर्बल दहा टक्के आणि निर्धन कॅटेगरी दहा टक्के, तर अशा पद्धतीमध्ये ते काम चालतं. आणि त्यांचं निर्धन कॅटेगरीमध्ये तीन दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांचं निर्धन कॅटेगरी एक रुपया न लागता साडेतीन लाखांचे सगळे उपचार आपण मोफत केले सर. आणि ते कुठेतरी स्वामींनी केले म्हणून मी अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मंदिरात गेलो आणि त्या मंदिरामध्ये मधुतारा फाउंडेशन, मधुकर शिंदे, ताराबाई शिंदे माझे आईवडील आहेत आणि त्या आईवडिलांच्या नावाने महाराष्ट्रभर काम करण्यासाठी स्वामी समर्थांना बळ मागितलं की हे काम तू मला सांगितलेलं आहे आणि आता हे काम तुझंच आहे, परमेश्वराचं काम आहे, तू मला रस्ता दाखवलेला आहे, ह्याच्यावर कसं चालवायचं ते तू चालव. असं करता करता जाकीरबाई शेख आहे, जे माझं आरोग्यावर काम चालतं, पण जाकीरबाई शेख हे औरंगाबाद पूर्वीचं, आता छत्रपती संभाजीनगर, तर त्यांनी मला एकदा त्यांच्या दिव्यांगांसाठी आरोग्यावर त्यांनी माझं मार्गदर्शन ठेवलं होतं, एक प्रमुख वक्ता म्हणून त्यांनी मला कार्यक्रम ठेवला होता आणि मी तिथं गेलो. तर तिथं ज्यावेळेस मी बघितलं तर हातावर चालणाऱ्या महिला, पुरुष ज्यांच्या पाय नाही आहेत अशा महिलांना बघून मी इतका व्यथित झालो, मला अक्षरशः रडायला यायला लागलं की काय हे, काय अवस्था आहे. मी जाकीरबाईंना म्हणलं, जाकीरबाई म्हणलं क्या है ये, तर जाकीरबाई म्हणले साहब ये ऐसा ही है हमारा, ऐसे हाथों पे चलते हैं हम लोग. तर त्यावेळेस मला खरं दिव्यांग काय असते ही जाणीव झाली. आणि त्याच्यानंतर कुठंतरी वर्धा येथील एक मुलगी होती, तिचं नाव किरण शेंद्रे, आणि तिने मला व्हीलचेअर मागव मा मागितली होती. ती व्हीलचेअर पुण्यातून घेऊन मी वर्ध्याला गेलो होतो आणि त्यानंतर त्या मुलीला आणि त्या सगळ्या दिव्यांगांना बघून मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन ही संस्था मी महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत अधिकृतरित्या त्याला रूप आणलं आणि त्या माध्यमातून आज मी महाराष्ट्रभर काम करतो सर दिव्यांगांसाठी.
बघा या ठिकाणी लंगड्याचा पाय, या या ठिकाणी ज्याला हात नाही त्याचा हात, ज्याला डोळा नाही त्याचा डोळं या ठिकाणी, किंवा ज्याला जे अवयव नाही त्याचा ते अवयव बनण्याचं काम नितीन शिंदे करत असतात. कारण या ठिकाणी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामी त्यांना सांगत असतात आणि हेच काम स्वामी त्यांच्याकडून करून घेत असतात.
करून घ्या.
आज बघा त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत, त्यांचं हृदय अगदी भरून आलेलं आहे. कारण त्यांनी ही जी सेवा केलेली आहे ती निस्वार्थपणे सेवा आहे. स्वतःचं काही झालं तर हरकत नाही, स्वतः या ठिकाणी एक वेळेस उपाशी राहिले तरी हरकत नाहीत, पण माझ्यामुळं या ठिकाणी स्वामींच्या आशीर्वादानं प्रत्येक माणसाला त्यांच्या हक्काचा, जे काही अपंग व्यक्ती आहेत त्यांना त्यांच्या हक्काचा पाय मिळाला पाहिजे, हक्काचा हात मिळाला पाहिजे, ज्याला डोळे नाही त्यांना डोळे मिळाले डोळे मिळाले पाहिजे. अगदी प्रत्येक अवयव या ठिकाणी जे काही प्लास्टिकचे अवयव असतील किंवा जे डॉक्टरच्या मदतीनं जे त्यांना शक्य होईल ते या ठिकाणी नितीन शिंदे करत असतात. तर या ठिकाणी मला विचारायचं की आपण आतापर्यंत असंख्य रुग्णांना या ठिकाणी काठी वाटप असेल किंवा कुबडी वाटप असेल, सायकल वाटप असेल किंवा जे काही तुमच्या मदतीनं देता येईल ते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्ही देत आहेत. रोज वेगवेगळे दौरे असतात. तर कसं एकूण हे समाजकार्य आपलं सुरू आहे आणि या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावर जो मिळणारा आनंद आहे ते आपल्याला बरंच काही सुख समाधान देऊन जातो.
बरोबर आहे. तर सर ह्याचं असं आहे की म्हणतात ना की एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. असं अनंत कार्य करणारी जी लोकं आहेत, अशा साडेचारशेच्या वर संस्था आणि हॉस्पिटल्स हे मधुतारा फाउंडेशनसोबत टाईप केलेलं आहे. म्हणजे मी एवढा फिरतो, एवढ्या लोकांपर्यंत जातो आणि हे सगळं जात असताना, सगळं फिरत असताना आर्थिक पाठबळ म्हणजे माझी रिक्षा आणि त्या रिक्षाच्या माध्यमातून जे काय मला उत्पन्न मिळतं त्याच्यासाठी आता मला घर चालवायची गरज नाही, कारण की मुलं आता सक्षम आहेत आणि कुणीतरी म्हणलं की मुलं जर चांगली निघाली तर त्यांच्यासाठी काय करून ठेवण्याची गरज नसते आणि मुलं जर नालायक निघाली तरी त्यांच्यासाठी काय करून ठेवण्याची गरज नसते. तर असं कुठेतरी परमेश्वराने माझ्या हातून असं काम करून घ्यावं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की मुलं आज सक्षम आहेत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही सक्षम बनाल त्यावेळेस मागं वळून बघा, तुमच्या लोकांना तुम्हाला सक्षम बनवायचं आहे. ज्याचा परिवार सक्षम असतो तोच देश सक्षम बनवू शकतो. तर असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाचं कार्य जे आहे, या आंबेडकर चळवळीचं कार्य जे आहे की संविधानामध्ये जसे आ जगण्याचे अधिकार दिले आहेत तसे आरोग्याचे अधिकार दिले आहेत आणि तसेच आरोग्याचे अधिकार पोहोचवण्याचं कार्य तळागाळापर्यंत मधुतारा फाउंडेशन हे करत असतं. सर, हे एक रुपये कुणाचं न घेता निस्वार्थपणे सेवा करत असतं. अनेक संस्था ज्या आहेत, अनेक लोकं जुडली आहेत, त्या लोकांच्या माध्यमातून कुणाची आई वारली आहे, कुणाचे पती वारले आहेत, कुणाची पत्नी वारली आहे, कुणाची मुलं नाही आहेत, तर अशा लोकांनी मला व्हीलचेअर दिलेले आहेत आणि अशा संस्थांनी पण व्हीलचेअर दिले आहेत की ज्यांना सी एस आर फंडातनं व्हीलचेअर येतात आणि ते माझं काम बघून ते म्हणतात की सर हे दोन चार व्हीलचेअर मधुतारा फाउंडेशनला आम्ही देतो. आणि सर मी ते व्हीलचेअर घेऊन आज राज्यभर फिरतो, राज्यभर जातो. सत्तावीस वर्षापूर्वी ससून हॉस्पिटलच्या तिथं मी ज्यावेळेस रिक्षा घेऊन आलो त्यावेळेस दोघं नवरा बायको एका पाच वर्षाच्या मुलाला घेऊन आले होते आणि त्याला हृदयामध्ये होल होतं, त्याला चार महिन्याचं वेटिंग सांगितलं होतं. तर त्यांना रुबी हॉलमध्ये मोफत तीन दिवसामध्ये त्यांचं ऑपरेशन करून दिलं आपण आणि सहाव्या दिवशी त्याला मोफतमध्ये त्याच्या घरी चाकणला जाऊन त्यांना आपण सोडलं. तर हे ह्याच्यामुळं की माझ्या बहिणीचे पाच हृदयाचे ऑपरेशन झालेले आहेत आणि आज माझी बहीण हयात नाही आहे, माझे मेहुणे पण हयात नाही आहेत, कारण की ह्या आजारपणाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे.
तिची बॉडी अजून सापडली नाही, तर ही कुठंतरी खंत लागते की मी हे जे कार्य करतो तर हे माझ्या बहिणीपर्यंत पोहोचावं. कारण की माझ्या बहिणी एकच बहीण होती माझी आणि माझ्या मेहुण्यांना अक्षरशः त्यांनीसुद्धा पुण्यामध्ये इंद्रायणी नदी आहे कामशेतमध्ये, तर तिथं त्यांनी जीव दिला. तर मला असं वाटतं की आज जे काही दिव्यांग आहेत, अपंग आहेत, रुग्ण आहेत, आज आपण कॅन्सरचे ऑपरेशन सगळे मोफत करतो, त्यांचे रेडिएशन, केमोथेरपी, त्यांचे औषधोपचार म्हणजे सगळ्या प्रकारचे, परत कार्डियकमध्ये आपण त्यांच्यासाठी एन्जिओप्लास्टी, बायपास, स्टेंट टाकणे, वॉल बदलणे, परत kidney transplant, liver transplant, bone marrow, खुब्याचे operation, ह्याच्यासाठी सुद्धा आपण शासकीय योजना आणि क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून आणि एकमेकांच्या सहकार्यातून आपण त्या रुग्णाला जीवाला जीव देण्याच्यासाठी प्रयत्न करतो सर. तर हे म्हणजे कशा कशामुळं होतं, तर केवळ आपण प्रामाणिकपणे निस्वार्थपणे ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आणि ह्या गोष्टी घडत असताना आपल्यासारखी लोकं जे आमचं एक कुठेतरी समाजापर्यंत हे पोचावं म्हणून तुम्ही जे आमची मुलाखत घेऊन आम्हाला एक मनोबल आमचं वाढवता, एक धैर्य आम्हाला देता, एक आशीर्वादाची पाठ थोपटता, त्यासाठी तुमच्या न्यूज चॅनलच्या वतीने पण मी तुमचे खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हो, ह्याच्यामध्ये रुग्ण मित्रांची मुंबईची टीम आहे माझी, मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाची टीम आहे, परत महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजनेची टीम आहे. ह्या सगळ्या टीमला एकत्र करून त्या त्या हॉस्पिटलमध्ये जे काही त्या त्या योजना असतील त्या योजनांना मी घेतो, लोकांसमोर मांडतो. माझा यूट्यूब, माझा इन्स्टा ह्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचून सेवा करण्याचं.
बघा, त्यांचे आईवडील मधुतारा त्यांच्या नावानं ही या ठिकाणी फाउंडेशन त्यांनी सुरू केलेलं आहे. मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य हे त्यांच्या आईवडिलांच्या नावानं आहे. आज आईवडील ज्या ठिकाणाहून पाहत असतील त्या ठिकाणी त्यांना देखील आनंद अश्रू त्यांच्या देखील डोळ्यामध्ये तरळत असतील आणि त्यांचे मेहुणे आणि बहीण निश्चित या ठिकाणी त्यांना आरोग्यसेवा मिळाली नाही म्हणून त्यांना आत्महत्या आत्महत्या करावी लागली. अगदी त्यांना त्यांच्या देखील स्मृतीला या ठिकाणी विनम्र अभिवादन. ते देखील जिथून पाहत असतील त्या ठिकाणाहून त्यांना देखील निश्चित आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. तर आतापर्यंत वेगवेगळं तुम्ही काम केलेलं आहे, आतापर्यंत वेगवेगळ्या संस्थांनी या ठिकाणी तुमचा सन्मान देखील केलेला आहे. तर कोणत्या कोणत्या पुरस्काराने आपण सन्मानित आहात आणि काय सांगायचे, कोणत्या कोणत्या पुरस्काराने आपला सन्मानित केलेला आहे?
ज्यावेळेस समाजामध्ये असं काम करत असतो त्यावेळी वेगवेगळ्या संस्था, संघटना यांच्या माध्यमातून आणि राज्यस्तरीय असे पुरस्कार हे जे मिळत असतात त्यासाठी सर्वप्रथम मला अंधांची जी संस्था आहे त्यांच्या पहिलं मला जो पुरस्कार मिळाला तो त्यांच्या माध्यमातून मिळाला सर. आणि मला त्यांनी त्यावेळेस माऊलींची मूर्ती ही भेट दिली होती. त्याच्यानंतर संविधानाचं कार्य करतो म्हणून डॉक्टर चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने मला महाराष्ट्र राज्य संविधान रत्न पुरस्कार हा सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे पुरस्कार अनेक आहेत, जसं आपल्या पुण्यातील जे कोर्ट आहे आपलं, त्या कोर्टाचे जे जज आहेत त्या जज साहेबांच्या हातून मला पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा दादा कोंडके समाजभूषण पुरस्कार हा सुद्धा मिळाला आहे. परत एक न्यूज महाराष्ट्र म्हणून आहे मुंबईचं, तर त्यांच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार हा सुद्धा मिळालेला आहे. आणि Pune महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीसचा पुरस्कार हा सुद्धा मला मिळालेला आहे. आणि त्याच माध्यमातून गेल्याच महिन्यामध्ये सामाजिक न्याय विभाग दिल्ली, तर इथून रामदास आठवले साहेब यांच्याकडून जळगावच्या माध्यमातून मला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा मिळालेला आहे सर.
बघा, या ठिकाणी नितीन शिंदे यांचं काम या ठिकाणी दाखवण्यापुरतं नाही, तर ते प्रत्यक्षात या ठिकाणी ते चंदनाप्रमाणे झिजत आहेत आणि अशा पद्धतीचं काम या ठिकाणी महाराष्ट्रातच नव्हे तर भविष्यामध्ये त्यांचं हे काम देशामध्ये जावं हीच या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम दे पूर्णविराम देतो. तर ही होती या ठिकाणी विशेष मुलाखत मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष नितीन शिंदे यांची. निश्चितच सर, तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन दत्तासह shrimantkhandekar, न्यूज महाराष्ट्र वन चॅनल.